सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासटे यांनी असे उद्भवले होते आणि आज एकदम त्यांनी युटन घेतले गे गेले की सरकार भिकारी आहे या संदर्भात काय सांगा तर मानिकरावना कोण निवडून दिलं हा एक प्रश्न चिन्हा कोण मंत्री केलं प्रश्न चिन्हा आता शासन भिकारी म्हणजे सरळ आणि सोप्या भाषेत भिकारी मध्ये मुख्यमंत्री भिकारी आहे असेच त्यांना म्हणायचं आणि कदाचित त्यांचा जो अनुभव असेल ते कृषी खात्याला पैसे मागू मागून थकले असणार त्या विधान साधारण कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय नऊ हजार कोटीच अंदरचं बजेट आहे जलसंपदा चांगला आहे पीडब्ल्यूडी चांगला आहे गृहनिर्माण चांगला आहे गृह खात चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी ते खर तर तपास पाहिजे त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे लहान विधान नाही हे शिवी पण आहे आणि शासनाला शिवी दिलेली आहे अर्थात मुख्यमंत्र्याला शिवी दिलेली आहे दोन डिप्टी सीएम ले शिवाय दिलेल्या आहेत शासन हे भिकारी आहे आणि त्यांचे अनुभव काय आले असेल ते मानलं पाहिजे खरं तर पहिल्यांदा माणिकराव कोकवाटे खरे बोलले आणि त्यांचं तर आभार माना तेवढं कमीच आहे त्या त्यांनी जे विधान केलंय आणि म्हणून ते रमी खेळत होते ना तर पैसे नसेल शासनाजवळ म्हणून ते रमीचा डाव खेळला असेल ज्या रमीची जाहिरात सचिन तेंडुलकर करत ते, ते खेळण्याचा धाडस मला वाटतं ते तेंडुलकरच्या जा जाहिरातीतून माझी मानिकला खोका दिला आलं असेल आणि त्यांनी हे सिद्ध केलं का खर मी जे रमी खेळत होतोय ते या सगळ्या त्याला पैसा कमी आहे सरकारचं पण देवरोजी नेहमी म्हणतोय पैसा कुठे आहे बजेटमध्ये पुढं सांगितलं होतं शक्तीपीठ सुरू करायला पुढं सांगितलं होतं लाडके सुरू करायला पुढे सांगितलं होतं मेट्रोच काल परवा त्यांनी विधान केलं त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या शुभेच्छा देतो पण त्यांनी विधान केलं का कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही उद्या जर दुष्काळ पडला तर मग अधिक कर्जमाफी द्यावी लागेल काय म्हणजे काय देवेंद्री सारखे माणसं असं विधान करतोय की दुष्काळाची वाट पण कर्जमाफी देण्याचा संकल्प ठेवतो सर तर खरोखरच वाईट गोष्ट आहे आम्ही कर कर्जमाफी का मागतोय कारण भावच भेटलं नाही साडेतीन हजारा वीस वया मिळा लागली दुष्काळापेक्षा महासंकट होत आहे कारण शेतीमाला भावच नव्हतं आणि म्हणून त्याच्यातून कर्जमाफीची मागणी तुम्ही म्हटलं होतं सात बारा कोरा कोरा तेव्हा तुम्ही त्याचं संशोधन उपाययोजना गुंतवणूक केली पाहिजे का हे काही बोललं नाही फक्त सरळ बोलले ते कोरा कोरा तर तेव्हा निवडणुकीत बोलले तेव्हा तुम्ही तुम्हाला उपाययोजना सुचल्याने गुंतवणूक करावी हे म्हटलं म्हणता आलं नाही तुम्हाला सात बारा पुरा म्हणता आणि त्याच्यातून आता माणिकरावच्या बिचारांची फळजी देतात हे कृषी खात्याला पैसा नाही आहे आणि एक मागल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्या देशापुठे बेकार आहे असं त्यांनी म्हटलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रमी पडण्यावर त्यांना कमिनी सुद्धा दिली आहे त्यावर कोकाटे यांनी असं बोलले आहे की त्या संदर्भात मुख्यमंत्री चौकशी बरोबर जो तुम्ही व्हिडिओ काढला असेल त्या संदर्भात मी न्यायालया देटात जाईल आज महाराष्ट्राची अवस्था जर पाहिली तर ते गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना आज महाराष्ट्राची जर अवस्था पाहिली तर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही जर पाहिलं तर सरकारला हातीशी घेऊन जे जे आका आहे ते आकच जिल्ह्याचा वेळेला गेलेले मी तर हा विधान परिषद मधला पडलेला जो जुगार आहे तो तर भयानक आहेच पण हा जुगार म्हणजे हे स्पष्ट होऊन गेलंय आ, ले ले, ले ले या सगळ्या ह्याच्यामध्ये कृषी मंत्र्याला हे व्यसन आवरू शकत नाही तर सामान्य माणसाला काय अवस्था असेल म्हणजे कृषी मंत्र्याला रमी खेळलं तर लगेच त्याच्या बातम्या झाल्या पण या रमी किती लोक मरण पावले किती लोक देश धडीला लागले त्यासाठी मंत्री बोलायला झालं तयार नाही आहे आमचे मुख्यमंत्री बोलत नाही का एवढ्या सगळ्या आत्महत्या झाल्या का बंद होत नाही बरं ते चालवलं जातं त्यावरच सिनेस्टार आणि क्रिकेटर ते जाहिरात करत लाज नाही वाटायला पाहिजे यांना का तुमच्या जाहिराती तुमच्या पैशापोटी तुमच्या सारखे सिनेस्टार जर आम्ही पाहतोय क्रिकेटर जर जाहिरात करत तर त्या माणिकराव पहिल्यांदा खरे बोलले त्यांना शाबासनीत लिहावं लागल रमी म्हणले आता माप तुम्ही खरे विधानावर खरे आले आणि त्यांनी मला बोलले होते बच्चू आपले निधी सुखाद्या सगळ्या अर्ध्याधिक योजना बंद आहे त्यांचे मंत्री पक्षाचे मंत्री अजितदा पवार अर्थमंत्री चित्र म्हटलंय असाल तर आता अवस्थेत कोण दाखवणार तुम्ही जर शासनातला मंत्री जर म्हणत असेल का सरकार भिकारी आहे तर आता स्पष्ट झालं का महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम